नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. कुठंतरी आपला पी डब्ल्यू डीचा निकाल लागत असताना जिल्हा परिषदेचा सुद्धा निकाल लागलेला आहे, त्याचीच अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे मित्रांनो. जेवढे काही जिल्हा परिषदचे निकाल बाकी आहेत ते सर्वचे सर्व कुठंतरी आजच्या आणि उद्याच्या तारखेमध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. ओके, बघूया आज मग कोणकोणत्या पदाचे जे काही निकाल आहेत ते लागलेले आहेत. तर बघा, पहिला लागलेला आहे ज्युनियर इंजिनियर मेकॅनिकल. ओके, बघा कोणत्या पदाचा निकाल लागलेला आहे तर junior junior engineer mechanical. Okay, junior engineer mechanical याचा निकाल लागलेला आहे मित्रांनो. अमरावती जिल्हा, तसेच बघा अमरावती जिल्ह्याचा आलेला आहे अमरावती, अमरावती. त्यानंतर बघा वाशिमचा आलेला आहे वाशिम. त्यानंतर बघा बुलढाणा, बुलढाण्या बुलढाण्याचा सुद्धा निकाल आलेला आहे. कशाचा? ज्युनियर इंजिनियर मेकॅनिकलचा. यानंतर बघा अ, आणखी आहे अ, वायरमनचा. बघा जिल्हा परिषद, जिल्हा परिषद नांदेड, जिल्हा परिषद नांदेड, जिल्हा परिषद नांदेड यांनी मित्रांनो कशाचा निकाल लावलेला आहे तर वायरमनचा निकाल लावलेला आहे, वायरमन. उर्वरित निकाल सुद्धा मित्रांनो रात्रीच्या सुमारास सर्वचे सर्व काय होतील तर आपल्या समोर अपलोड केल्या जातील. त्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, आपलं Ak Perfection Academy चं जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्याला तुम्हाला काय करायचं आहे, जॉईन करायचं आहे. सर्वचे सर्व निकाल मित्रांनो तुम्हाला तिथं उपलब्ध करून देण्यात येतील. वन क्लिकमध्ये तुम्ही तुमचा स्कोअर चेक करू शकता, तुमचं नाव आहे का नाही ते सर्वच्या सर्व गोष्टी चेक करू शकता. म्हणून मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, आताच टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशाच प्रकारची जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह जर माहिती हवी असेल सर्वात फास्ट तर आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. नक्कीच फायदा होत असते मित्रांनो सबस्क्राईब केल्याचा, काही कुठल्याच प्रकारे चार्जेस लागत नाही. म्हणून एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जे काही आपल्या आयुष्याशी संबंधित अतिशय इम्पॉर्टंट आहे, जे काही आहे आपल्याबरोबर आप, आपल्या आई वडिलांना आपल्या परिवारांना सुख देणारी जी काही बातमी आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचून देण्याचं जे काही काम आहे हे आपली Ak Perfection Academy करत असते. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, आताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढेच. सर्वांचे मनापासून धन्यवाद.